श्री राम श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने दहा ऑगस्ट अनुसंधानी चित्त सर्वांभूती भगवंत हाच माझा परमार्थ ज्यास पाहिजे असेल हित त्याने ऐकावी माझी मात जो झाला रामभक्त तेथेच माझा जीव गुंतत मला रामभक्ता विण काही सत्य सत्य जगी कोणी नाही जीवाचे व्हावी हित हाच मनाचा संकल्प देख तुम्हास सांगावे काही ऐसे सत्य जवळ नाही पण एक सांगावे वाटते चित्ते रघुपती विण शोभा नाही जगती मुलगी सासरी गेली तिची काळजी सासर चन्न लागली तैसे तुम्ही माझे झाला आता काळजी सोपवावी मला सदा राखा समाधान हाच माझा आशीर्वाद पूर्ण मी तुमची वेळ साधली हा ठेवा मनी विश्वास आनंदाने राहावे जगात अंतकाळची काळजी तुम्ही कशाला करावी व्यवहार मी सांभाळला तरी पण रामाला नाही दूर केला राम सखा झाला ना मी धन्य मला केला मी तुम्हास म्हटले आपले याचे सार्थक करून घेणे आहे भले नामा परते न माना सुख हाच माझा आशीर्वाद माना माझे बोल सत्य कृपा करील खास भगवंत मी असो कुठेतरी मी तुम्हापासून नाही दूर याला साक्ष रघुवीर तुमचे आनंदात माझे अस्तित्व जाण दुःखी होऊन न करावे अप्रमाण तुम्ही माझे म्हणविता मग दुःखी कष्टी का होता उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला माझे ज्याने व्हावे त्याने राम जोडून घ्यावे दृश्य वस्तूचा होतो नाश याला मीही अपवाद नाही खास शेवटी मागणे तुम्हा एकच पाहि नामा वाचून दूर कधी न राही अनुसंधानी चित्त सर्वांभूती भगवंत नामी प्रेम फार त्याला राम नाही दूर मी सांगितल्याप्रमाणे वागावे राम कृपा करील हे निश्चित समजावे आता आनंदाने द्यावा निरोप हेच तुम्हा सर्वांस माझे सांगणे देखो। सदा रहावे समाधानी नको सुख दुःख काळजी चालेश माझा झाला जगदीश हा भाव ठेवा निरंतर राम साक्षी मी तुम्हापासून नाही दूर सर्वांचे करावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाणो सर्वांनी व्हावे रामाचे हाच माझा आशीर्वाद साचे जगाचे ओळखावे अंत करण तैसे आपण वागावे जाण नामापरते दुजे न मानावे एका प्रभूस शरण जावे हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खासू विवेक वैराग्य संपन्न सदा असो अंतकरण अखंड घडो भगवत भक्ती आत्मज्ञान प्रतिती ब्रह्म स्वरूप स्थिती नामे निरंतर जोडो वृत्ती मी आहे तुझ्या पाशी हा ठेवावा निर्धार न सोडावा आता धीर सुखाने करा सुरण कृपा करिल रघुनंदन जय जय श्रीराम महाराजांचा आजचा विचार काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात जय जय श्रीराम